Hello, hi everyone, कसे आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन S P tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी class one lesson number three, मी आणि माझे कुटुंब. मी आणि माझे कुटुंब. चला तर येथे आपल्याला कुटुंबाची ओळख करून देत आहे. कोण करून देत आहे हो? सीमा. सीमा नावाची एक मुलगी आहे, ती तिच्या कुटुंबाची ओळख करून आपल्याला देत आहेत. ऐक आणि म्हण म्हणते ती, ऐकून घ्या म्हणते आणि माझ्या पाठीमागं म्हणा म्हणते. तर काय म्हणते पहा सीमा, मी सीमा. तर काय म्हणते आहे? मी सीमा आहे म्हणते. हा माझा लहान भाऊ. पहा इथं सीमा बसलेली आहे पुस्तक वाचत, त्याच्या तिच्या बाजूला त्याचा लहान भाऊ बसलेला आहे. हा माझा लहान भाऊ म्हणतोय, म्हणते आहे ती. त्याचे नाव किशोर. तर त्याच्या लहान भावाचे नाव काय आहे हो इथं? किशोर सांगण्यात आलेलं आहे. तर हा माझा लहान भाऊ, त्याचे नाव किशोर. ही माझी आई. तर येथे पहा आई उभारलेली आहे. तर सीमाची आई आहे ही. तर तिचे नाव मीना. तर सीमाच्या आईचं नाव काय आहे इथं? मीना सांगण्यात आलेलं आहे. हे माझे वडील. तर पिक्चरमध्ये दाखवण्यात आलेलं आहे पहा, हे माझे काय आहेत? वडील आहेत. त्यांचे नाव रमेश आहे. तर वडील काय करत आहेत? कम्प्युटरवर, लॅपटॉपवर काम करत आहेत. तर त्यांचं नाव काय आहे? रमेश आहे. तर आजी काय करते पहा, टीव्ही पाहत आहे. तर सीमा काय म्हणते पहा, ही माझी आजी. काय आहे? ही माझी आजी, तिचे नाव राधाबाई. तर तिच्या आजीचं नाव काय आहे इथं? राधाबाई सांगण्यात आलेलं आहे. आणि आजोबा बसलेले आहेत पहा, पेपर वाचत बसलेले आहेत. तर सीमा काय म्हणते पहा, हे माझे आजोबा, त्यांचे नाव शामराव आहे. त्यांचे नाव काय आहे? शामराव आहे. तर अशा प्रकारे सीमा आपल्याला तिच्या कुटुंबाची ओळख येथे आपल्याला करून देत आहे. तर चित्रामध्ये कोण कोण काय काय करत आहेत हे सुद्धा आपण पाहिलो. तर सीमा काय करत आहे? पुस्तक वाचत आहे. तर तिचा भाऊ जो आहे किशोर, तो काय करत आहे? चेंडू सोबत खेळत आहे किंवा बॉल सोबत खेळत आहे. तर वडील जे आहेत रमेश, ते काय करत आहेत? लॅपटॉपवर काम करत आहेत. तर शामराव जे आजोबा आहेत ते काय करत आहेत? वर्तमानपत्र वाचत आहेत किंवा न्यूजपेपर वाचत आहे. आई जी आहे ती काय करत आहे? भाजीपाला घेऊन आलेली आहे हातामध्ये, मे बी भाजी स्वयंपाक करणार असणार आहे. आणि राधाबाई जे आहेत सीमाची आजी, ती काय करत आहे? टीव्ही पाहत आहेत. काय करत आहे? दूरदर्शन पाहत आहेत. तर खाली आपल्याला चित्र देण्यात आलेले आहेत पहा, चित्रे ओळख, त्यांची नावे बघ, ऐक व म्हण. तर इथं आपल्याला चित्र देण्यात आलेले आहेत, त्यांची नावे बघ म्हणलेलं आहे आणि ऐक आणि म्हण म्हणलेलं आहे. तर मी मी इथं मी म्हणलेला म्हणजे जो पहिलीचा विद्यार्थी असणार आहे किंवा विद्यार्थिनी असणार आहे त्यांच्याबद्दल इथे मी म्हणण्यात आलेलं आहे. तर या चित्रामध्ये मी कोण आहे? सीमा आहे. तर भाऊ, तर सीमाच्या भावाचं नाव काय आहे हो? किशोर आहे. काय आहे? किशोर आहे. तर आई आहे, सीमाची आई आहे. सीमाच्या आईचं नाव काय आहे इथं? मीना देण्यात आलेलं आहे. तर सीमाची आई मीना. वडील, सीमाचे वडील जे आहेत त्यांचं नाव आहे रमेश आणि सीमाची जी आजी आहे त्यांचं नाव आहे राधाबाई आणि सीमाचे जे आजोबा आहेत त्यांचं नाव आहे शामराव. तर येथे विद्यार्थ्यांसाठी सूचना देण्यात आलेली आहे. पहा, विद्यार्थ्यांना चित्राचे निरीक्षण करा करण्यास सांगावे. तर चित्र पहा असं म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांना चित्रांची ओळख करून द्यायची आहे. कोणाचं कोणतं चित्र आहे, कोण आहे ते इथं आपल्याला त्यांना ओळख करून द्यायचं आहे. चित्र चित्राची ओळख करून देत असताना चित्रांकडे बोट दाखवत एक एक वाक्य वाचावे. प्रत्येक वाक्य इथे मुलांकडून वाचून घ्यायचं आहे. विद्यार्थ्यांना मागून ते म्हणायला लावून घ्यायचं आहे. आपल्या पाठीमागे त्यांना म्हणायला सांगायचं आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या कुटुंबाची ओळख सांगण्याबाबत प्रोत्साहन द्यावे. जसं इथं सीमानं स्वतःच्या कुटुंबाची ओळख करून दिलेली आहे, तसंच प्रत्येक विद्यार्थ्यांनी सुद्धा काय करायचे आहे, स्वतःच्या कुटुंबाबद्दल येथे सांगायचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण लेसन नंबर थ्री मी आणि माझे कुटुंब हा लेसन पाहिलं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.